गावातून शहरात आलेल्या अमोलला पहिलाच धक्का बसतो. नोकरी नाही, पैशांची कमतरता आणि शहराची निर्दयी गती. पण त्याच्यात जिद्द होती. तो म्हणायचा, शहर बनावट आहे, पण माझी मेहनत खरी आहे. रोज रात्री स्टेशनवर झोपायचा. रेल्वे पोलिसांच्या शिट्ट्या, कुत्र्यांचे आवाज, धूर, धकाधक. पण स्वप्नांचा आवाज त्यापेक्षा मोठा होता. एका रात्री तो एका स्टेशनवर पुस्तक वाचत होता, रिच माइंड पुअर पॉकेट. तेव्हा एक भिकारी त्याच्याकडे बघत होता. अमोलने हसून म्हटलं, "काका, पुस्तक वाचायचं का?" काकांचं उत्तर, "ज्ञान पोट भरत नाही बाळा, पण पोट भरल्यानंतर फक्त ज्ञानच माणसाला वर नेतं." हा वाक्य अमोलच्या आयुष्यात कोरला गेला. पहिली नोकरी गेल्यावर अमोलची परिस्थिती आणखी खराब झाली. एका दिवशी त्याच्याकडे जेवायला पैसे नव्हते. त्याने एका ढाब्यावर विचारलं, "भाऊ, उद्या देतो, आज काहीतरी द्या." ढाब्यावाल्याने त्याला हाकलून लावलं. तेव्हा त्याच्या रस्त्याच्या राहणाऱ्या एका मुलाने त्याला एक पोळी आणि अर्धा कांदा दिला. तो म्हणाला, "भैया, पैसे नाही, पण आम्ही भुकेलेल्या माणसाला नाही म्हणत नाही." अमोल रडला. शहरात सर्व लोक खराब नसतात हे त्याला समजलं. संघर्षाच्या काळात त्याला दोन आवाज ऐकायचे. एक आवाज म्हणायचा, सोडून जा, तुला जमणार नाही. पण दुसरा आवाज म्हणायचा, थोडं अजून सहन कर, जिंकणार तूच आहेस. अमोलने दुसऱ्या आवाजाला निवडलं. त्याने यूट्यूबवरून शिकायला सुरुवात केली. दिवसभर झोपडपट्टीत, रात्री स्टेशनवर, सकाळी उद्यानात. उघडलेले मोबाईल, स्क्रू, वायर, बॅटरी पाहून बाकीचे मुलं म्हणायचे, "अरे वेड्यासारखा का बघतोस? काहीतरी नोकरी कर ना." अमोलचं एक उत्तर, नोकरीने पोट भरतं, कौशल्याने आयुष्य भरतं. एकदा झोपडपट्टीत काही गुंड येतात. "इथं दुकान उघडायचं असेल तर हप्ता लागेल," त्यांनी सांगितलं. अमोलने नकार दिला. तो म्हणाला, मी गरीब आहे, पण माझं मन कधीही गुंडांसमोर झुकणार नाही. गळाभेट झाली, धमक्या मिळाल्या, फोन फोडला गेला, पण तो ताठ उभा राहिला. त्यांना म्हणाला, माझ्याकडे पैसे देण्यासाठी नाहीत, पण माझ्याकडे गमावण्याजोगं काहीच नाही. म्हणून मी घाबरत नाही. गुंड सटकले. तो दिवस अमोलला स्वतःचा भीतीवर विजय मिळवल्याचा. आजोबा पहिल्यांदा भेटतात. त्यांच्या डोळ्यात आशा होती. "तुझा हात पाहून वाटतं तू सोनं आहेस, सोनं," तसं आजोबा म्हणाले. त्या दिवशी अमोलला वाटलं, कदाचित देवाची एंट्री आजोबाच्या रूपात झाली असेल. ऋषभ अमोलकडे येतो. त्याच्याकडे मोठं यूट्यूब सेटअप, 80 लाख सबस्क्रायबर्स. ऋषभ म्हणतो, भाऊ, तुझ्याकडे टॅलेंट आहे. लोकांनी तुला पाहिलं पाहिजे. अमोल म्हणाला, सर, मला बोलायला जमत नाही. ऋषभने उत्तर दिलं, ज्याला बोलता येतं त्याला शिकवताही येतं. पण ज्याच्या हातात हुनर आहे त्याला जग स्वतः शोधतं. ऋषभ त्याला झोपडपट्टीत, रस्त्यावर, स्टेशनजवळ शूट करायला लावतो. अमोलला कॅमेऱ्यासमोर तणाव येतो. ऋषभ समजावतो, तू जे करतोस ना ते कॅमेरा स्वतः पकडेल, अभिनय नको. अमोलचा एक डायलॉग जो नंतर व्हायरल झाला, मोबाईल दुरुस्ती माझा व्यवसाय नाही, माझी उपासना आहे. 24 तासात अमोलचा चेहरा संपूर्ण शहर बघतं. रस्त्यावर ओळखीचे नव्हते ते आता म्हणायचे, अरे तूच का तो ऋषभच्या व्हिडिओतला मुलगा? त्याच्या दुकानात लोकांची रांग. पहिल्या दिवशी 18,000 12,800 रुपये कमाई. दुसऱ्या दिवशी 18,000 रुपये. 3 दिवसात 40,000 रुपये. अमोलच्या डोळ्यात आनंदाचे पाणी. पण त्याने स्वतःला सांगितलं, हे शेवट नाही, सुरुवात आहे. दुकानासाठी भाडे 15,000 रुपये, डिपॉझिट 45,000 रुपये. अमोलकडे एवढे पैसे नव्हते. पण ऋषभ म्हणाला, भाऊ, गुंतवणूक मी करतो, तू फक्त काम कर. अमोलने नम्रपणे उत्तर दिलं, मला उधार नको, फक्त वेळ द्या. मी स्वतः पैसे उभे करतो. तो 3 महिन्यात रात्रीरात्री काम करतो, काही वेळा 3 वाजेपर्यंत. त्या काळात mobile short circuit, water damage, data recovery, board chip level सगळं काम शिकलं. 3 महिन्यात त्याने 47,000 रुपये जमा केले. ऋषभ थक्क झाला. अमोलचा पहिला विजय, दुकान उघडलं. दुकानाचं नाव एजी मोबिटेक दिल्याने रिपेअरिंग उघडण्याच्या दिवशी त्याचे आईवडील आले. आईने दुकानाची दारं उघडताना काय म्हटलं माहिती आहे? या दुकानातल्या प्रत्येक दुरुस्तीमध्ये तुझी प्रामाणिकता झळकली पाहिजे. ते वाक्य अमोलच्या मनात हिऱ्यासारखं बसलं. जसं दुकान वाढत गेलं, जुने गुंड परत आले. ते म्हणाले, आता तुझ्याकडे पैसे आहेत, हप्ता दे. पण अमोलने ताठ उत्तर दिलं, प्रामाणिक कमाईवर हप्ता नाही लागत. गुंडांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी संपूर्ण झोपडपट्टी त्याच्या मागे उभी राहिली. एक वृद्ध माणूस ओरडला, हा मुलगा आमचं भविष्य आहे. याला काही झालं तर आम्ही शांत बसणार नाही. गुंड पळून गेले. एका वर्षात अमोलने तीन ब्रांच उघडल्या. तो आता मुलांना मोफत मोबाईल दुरुस्ती शिकवायला लागला. त्याचा उद्देश, ज्यांनी माझी मदत केली त्यांना काहीतरी परत द्यायचं. तो रोज 20-30 मुलांना फ्री वर्कशॉप देतो. त्याच्यातून 8-10 मुलांनी छोट्या दुकानांची सुरुवात केली. अमोलला टेडेक्सवर बोलायला बोलवलं.
मंचावर उभा राहून त्यानं म्हटलं, गरीब असणं अपराध नाही, पण गरीब राहणं ही मानसिकता आहे. त्याचा टेड टॉक व्हायरल झाला. संपूर्ण देशाने त्याला ओळखलं. या भव्य यशात एक काळा टप्पा आला. अमोलचे वडील अचानक आजारी पडले. हृदयविकाराचा झटका. हॉस्पिटलमध्ये भरपूर खर्च. अमोलचं मन कोसळलं. तो वडिलांचे हात धरून म्हणाला, बाबा, तुम्ही बरे व्हा. दुकान, पैसा, यश सगळं राहू दे, पण तुमच्याशिवाय मी अपूर्ण आहे. डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन महाग आहे, पण शक्यता आहे. अमोल म्हणाला, माझ्या आयुष्यातील प्रत्येक रुपयाचं मूल्य आहे, पण माझ्या वडिलांचे आयुष्य अमूल्य आहे. काहीही झालं तरी करा ऑपरेशन. ऑपरेशन यशस्वी झालं. वडील अमोलला म्हणाले, तू आमची शान आहेस. देवाने तुझं आयुष्य मोठं केलं. अमोलची कंपनी एजी टेक सोल्युशन्स मोबाईल दुरुस्तीपासून सुरुवात करून अमोल आता बनला mobile parts importer plus wholesaler plus distributor आणि 27 मुलांना नोकरी दिली. त्यांनी शहरात मोठा सर्व्हिस सेंटरही उघडला. अमोल आता देशातील टॉप यंग एंटरप्रेनरमध्ये, पण तो अजूनही रोज सकाळी 6 वाजता उठून दुकानात जातो. का? तो म्हणतो, मी यश मिळवलंय, पण पैशावर नाही, स्वभावावर. ज्यावरून मी आलोय ते कधी विसरत नाही. अमोलची कथा सांगते, स्वप्न पाहणारे हजार, प्रयत्न करणारे 100, थांबणारे 10 आणि शेवटपर्यंत लढणारा एकच. अमोल. आणि जिंकतो कोण? तो शेवटचा प्रयत्न करतो. जो शेवटचा प्रयत्न करतो तोच जिंकतो.